मॅडम, एक डबडं घेऊन येऊ का ह्याच्यावर झाकायला? ह्याच्यावर झाकाय एक डबा. डोकू नको इकडे. हे कुंड धर तू का मोबाईल? मी अवकाश शूटिंग काढायचं. मी आणतो डबा घेऊन येऊ का मी? तुला जे दाखवायचं सांग माहिती म्हणायचं डाळिंबाचं झाड म्हणून.
बघा मित्रांनो, आज आपली डाळिंबीची झाड लावण्याची तयारी होत आहे.
मी डबा घेऊन येतो हॉलावर झाकाय.
हो, तयारी होत आहे. त्यामुळे आज आम्ही जेसीबी जेसीबी बोलावलेला आहे. आणि हो, खरंच खरंच आपला यूट्यूब चांगला आहे. तर तर ह्या मित्रांशी लय बोलत जावा. खूप खूप धन्यवाद. आज आपल्या गावामध्ये जेसीबी आलेला आहे. Thank you, welcome ज्येष्ठ श्रावण. इकडे बघा, असा जेसीबी लावलेला आहे. तिकडे पप्पा डब्बा आणायला गेलते त्या होलाला झाकार. बघा आता आणत्याल. इकडे जेसीबी उभा केलाय. बघा कसा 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 टाकते खोरं परत ना का असं खोरं तिकडे टाकले का बघा.